महाराष्ट्रात वाघ्या कुत्र्याच्या समाधीवरनं वाद सुरू असताना पुन्हा एकदा रायगड किल्ला किल्ला आहे तो चर्चेत आलेला आहे आणि तो विषय आहे तो म्हणजे रायगड किल्ल्यावर असणारी कुत्र्याची समाधी. आपण आता रायगड किल्ल्यावर आहोत. रायगड किल्ल्यावरच्या शिवसमाधीच्या एक्झॅक्ट मागच्या बाजूला कुत्र्याची समाधी आहे. हा कुत्रा नक्की कशा स्वरूपात इथे आला याचा कोणताही पुरावा नसला तरी देखील एकोणीसशे तीस ते छत्तीसच्या दरम्यान कुत्र्याची समाधी या ठिकाणी बांधण्यात आलेली आहे आणि ती समाधी बांधताना राजसन्यास नावाचं एक नाटक आहे, त्याच्या काही ओळी ह्या समाधीच्या खालती लिहिण्यात आलेल्या आहेत आणि त्यानंतर ही समाधी आता या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून अशीच आहे. काही वर्षापूर्वी संभाजी ब्रिगेडनी ही जी स-, कुत्र्याची समाधी आहे त्याचा कुत्र्याचा पुतळा पाडण्याचा प्रयत्न केला होता, त्याचा पाय देखील एक मोडला होता, मात्र शासनाने लागलीच दखल घेत ती पुन्हा एकदा इन्स्ट-, रिइन्स्टॉल केली होती
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आणि त्याला आता अनेक वर्ष झाले आहेत. पुन्हा एकदा हीच विषय चर्चेत आला आहे. तो विषय म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांनी या विषयावरती मुख्यमंत्र्यांना पत्र दिलेलं आहे आणि हे पत्र देत असताना ही कुत्र्याच्या समाधीला कोणत्याही प्रकारे इतिहासात दाखला नाही तर ही कुत्र्याची समाधी काढून टाकावी असा यात उल्लेख करण्यात आलेला आहे. आता पुन्हा एकदा ही शिव श-, कुत्र्याची समाधी आहे ती छत्रपती संभाजीराजे कधी काढणार आणि कशी काढली जाणार हा मु-, मुद्दा चर्चेत राहणार आहे. Sachin Kadam, Saam T V, Raigad.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam T व्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.